एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आणि एकच सिक्रेट टिप वापरून आज आपण कापसासारखे अगदी मऊ लुसलुशीत दहीवडे बनवणार आहे. वडे बनवणं खूप सोपं असतं, पण बिना सोडा, बिना इनो, बिना बेकिंग पावडर काहीही न घालता अगदी खुसखुशीत वडे इथे आपले तयार होणार आहेत. दही वडे बनवताना ते वडे फुगत नाहीत, अगदी चिकट गोळे तयार होतात किंवा त्याच्यामध्ये दही सोक केलं जात नाही किंवा चाटची स्पेशल चटणी कशी तयार करायची, त्याचसोबत वडे तेलकट होणे म्हणून काय केलं पाहिजे हे सगळं आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नमस्कार, दीप्तीज मॅजिक मसालामध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. चला तर मग मस्त अशा दहीवड्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर दही वडे बनवण्यासाठी एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. साल नसलेली डाळ इथे आपल्याला वापरायची आहे. इथे एक वाटी म्हणजे साधारणतः पाव किलो डाळ मी घेतलेली आहे आणि त्यामध्ये बस 1 टेबलस्पून तांदूळ घालायचे आहेत. तांदळानेच आपले वडे अगदी खुसखुशीत होणार आहे आणि त्याही पेक्षा मेन पुढे जी ट्रिक सांगणार आहे त्याने तर तुमचे वडे अगदी कापसापेक्षाही मऊसूद होणार आहेत. आता हे डाळ आणि तांदूळ चांगले आपल्या 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर चांगलं पाणी घालून त्याच्यामध्ये 3 तास तरी आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहेत. आता 3 तासानंतर इथे तुम्ही बघू शकताय डाळ तांदूळ अगदी छान टम्म फुगलेले आहेत. आता अगदी कमी पाणी घालून आपण हे मिक्सरमधून चांगलं वाटून घेणार आहे. थोडं थोडं करून वाटून घ्यायचं आहे जेणेकरून आपल्याला जास्त पाणी वाटण्यासाठी लागणार नाही. आणि त्यानंतर एका बाउलमध्ये आपण ही पेस्ट काढून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय कन्सिस्टन्सी या पिठाची अगदी थिक ठेवलेली आहे, कारण आपल्याला वडे बनवायचे आहेत. इथे जर पीठ पातळ झालं तर वडे फुगणार नाहीत. आता डाळ वाटताना मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये ती वाटायची आहे, जेणेकरून ती फटाफट बारीक होण्यासाठी मदत होते. ट्रॅडिशनल पद्धतीने जसं इडली डोस्याचं पीठ बारीक करता किंवा त्याच्यासाठी जे मशीन असतं ते असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हे डाळ तांदूळ बारीक करू शकता. अगदी छान पेस्ट त्याच्यामध्ये तयार होते. डाळ तांदळाची जेव्हा छान पेस्ट तयार होईल तेव्हा मिक्सरमध्ये अजून ती थोड्या वेळ आपण फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून ती अजून छान फेटल्या जाईल. आता इथे सर्व डाळ तांदूळ मी वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर आता एवढ्या पिठासाठी मी 1 टीस्पून सैंधव मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. ते थोडंसं मी मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर अर्धा टीस्पून हिंग पावडर याच्यामध्ये घालायची आहे. इथे तुम्ही हिंग पावडर घातली नाही तरी सुद्धा चालेल, हे फार रॉकेट सायन्स नाहीये. ती हिंग पावडर तुम्ही नंतर सुद्धा वापरू शकता. त्यानंतर हिंग आणि मीठ ह्या पिठामध्ये चांगलं मिक्स केल्यानंतर एक टेस्ट आपल्याला करायची आहे. इथे तुम्ही बघू शकताय थोडंसं हे मिक्स केलेलं पीठ मी पाण्यामध्ये घातलेलं आहे. जेव्हा मी हे पीठ पाण्यामध्ये टाकलं त्या क्षणी ते खाली बसलेलं आहे. म्हणजे अशा पिठाचे जर आपण डायरेक्ट वडे तळले तर ते अगदी कडक होणार किंवा त्याच्यामध्ये तेल शोषल्या जाणार, अगदी ते हेवी वडे होतील.
आपल्याला वडे बनवायचे आहेत ते हलके बनवायचे आहेत. वडे हलके होण्यासाठी इथे आपल्याला इनो किंवा सोडा अजिबात वापरायचा नाही. मग आपण हे वडे कसे काय हलके बनवणार, तर अगदी सोपी गोष्ट आहे. इथे मी व्हिस्कर घेतलेला आहे आणि इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय एकाच दिशेने आपल्याला हे पीठ चांगलं फेटून घ्यायचं आहे. कमीत कमी 7 ते 8 मिनिटं छानपैकी हे पीठ आपल्याला फेटायचं आहे. व्हिस्कर मी एकाच दिशेने फिरवत आहे. याच्यामध्ये आता असं सायन्स आहे की व्हिस्कर वापरल्याने जास्तीत जास्त हवा या पिठामध्ये मुरते आणि त्यानंतर हे पीठ अगदी हलकं होतं. 7 ते 8 मिनिटं पीठ फेटून झाल्यानंतर पुन्हा आपण याची टेस्ट घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय पाण्यामध्ये मी हे पीठ थोडंसं टाकलंय आणि त्या क्षणी ते लगेचच पाण्यावरती तरंगलेलं आहे. अशा पिठाचे वडे केले तर ते अगदी हलके होतात, तेल अजिबात शोषत नाही. आणि दुसरी गोष्ट, तांदूळ याच्यामध्ये थोडेसे वापरल्यामुळे हे वडे अजिबात तेल ओढत नाही. तेव्हा ही ट्रिक जी आहे ती वडे बनवण्यासाठी खूप खूप फायदेशीर आहे, तुम्ही नक्की वापरून बघा. त्यानंतर आता वडे तळण्यासाठी तेल इथे चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तळणीसाठी मी लोखंडाची कढईच नेहमी वापरत असते. इथे तुम्ही बघू शकता एक वडा मी तेलामध्ये सोडलेला होता आणि त्यानंतर तो लगेचच फुलून वरती आलेला आहे. तेल चांगलं तापलेलं आहे, तेलामध्ये आता मी वडे सोडून घेत आहे. आता गॅसची फ्लेम इथे मीडियम करायची आहे आणि वडे दोन्ही बाजूने छानपैकी सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. खालच्या बाजूने वडे बऱ्यापैकी तळून झाले की उचटणीच्या साहाय्याने ते उलटायचे आहेत आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपण हे वडे छानपैकी तळून घेणार आहे. आता इथे वडे चांगले तळून तयार झालेले आहेत तर ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता वडे काढल्यानंतर आपल्याला ते पाण्यामध्ये सोक करायचे असतात. आता इथे मी साधं पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ घालू शकता किंवा इथे तुम्ही हिंग पावडर सुद्धा पाण्यामध्ये घालू शकता. पण मी हिंग पावडर डायरेक्ट पिठामध्ये वापरलेली आहे आणि मीठ सुद्धा पिठाच्या प्रमाणातच वापरलेलं आहे, त्याच्यामुळे इथे मी फक्त साधं पाणी घेतलेलं आहे. आता 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे वडे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. साधारणतः 3-1 मिनिटं झालेली आहेत. तर आता हे वडे मी काढून घेणार आहे आणि हातावर ते थोडे प्रेस करून त्याच्यातलं जास्तीचं पाणी काढून टाकणार आहे. इथे अगदी वडे सॉफ्ट तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये हे सर्व वडे मी काढून घेणार आहे. त्यानंतर आता याच्यावरती अगदी छान फेटलेलं दही घालत आहे. दही इथे थंड घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर दह्यामध्ये तुम्ही साखर सुद्धा वापरू शकता. त्यानंतर अगदी तिखट हिरवी चटणी वापरायची आहे आणि आंबट गोड चिंचेची चटणी इथे मी घालत आहे. चिंचेच्या चटणीची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, बघितली नसेल तुम्ही तर ती नक्की बघा. रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. वरतून घालायचा आहे थोडासा चाट मसाला, लाल मिरची पावडर आणि मस्तपैकी थंडगार दही वडे सर्व करायचे आहेत. फ्रेंड्स, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.